नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज तुमचा शाळेचा पहिला दिवस. छान छान सुट्टी घेतली की नाही? छान छान खेळले घरी. शाळेत पण आता खेळायचं, मज्जा येईल ना खेळायला? घाबरायचं नाही अजिबात. छान छान अभ्यास करायचा, छान छान खेळायचं. आता तुम्ही सगळेजण पहिलीच्या वर्गात आलेले आहात. तुम्हाला कोणाचंच नाव नाही माहिती की नाही? आपल्या मित्राचं नाव माहित पाहिजे की नाही आपल्याला? वर्गात गप्पा मारायला, खेळायला, मित्राला हाक मारायला नाव माहित पाहिजे की नाही? आपण एक छानसा खेळ खेळूयात. तिथं गाणं लागणार, गाणं लागलं की तुम्ही काय करायचं, हा बॉल पास करायचा आणि गाणं थांबलं की ज्याच्या हातात बॉल असेल त्यांनी काय करायचं, नाव सांगायचं आणि इतरांनी काय करायचं, ते नाव लक्षात ठेवायचं. त्याचं नाव काय आहे राहील ना लक्षात? मग मी प्रश्न विचारणार, त्याचं नाव काय, त्याने काय सांगितलं, तुम्ही नीट ऐकायचं. चला ओके, कळलाय सगळ्यांना खेळ? काय करायचं, गाणं लागलं की चेंडू तुम्ही पास करायचा. गाणं थांबलं, ज्याच्या हातात चेंडू आहे त्यांनी काय करायचं, नाव सांगायचं. आणि पुढच्या राऊंडला मी ज्याच्या हातात बॉल आहे त्याला मी मित्राचं नाव विचारेन, तुमचं स्वतःचं नाव विचारेन, कोणतंही नाव विचारेन, तुम्ही लक्षात ठेवायचं. आजोबांचं नाव माहिती का सगळ्यांना? आजोबांचं नाव, आजोबांचं नाव माहिती का सगळ्यांना? हा बर, चला ओके, करूया सुरुवात. ओके. मोबाईलची हौस आता राहिली नाही मला, मोबाईलची हौस आता. Very good. हा, आता याचं नाव ऐकायचं, मला पण नाही याचं नाव माहिती, हा नवीनच आलाय ना आज वर्गात. हा, नाव सांग पूर्ण.
देवांश भाऊसाहेब नरवडे.
देवांश भाऊसाहेब नरवडे.
नरवडे.
देवांश, याचं नाव काय आहे? देवांश. चला सुरुवात. हा, त्याला नाव आलं सांगता. चला ओके, चला. खेळण्याचा छंद लागला जीवाला, खेळण्याचा छंद लागला जीवाला. वा, आता हिच्या हा
समीक्षा सतीश बाळशंकर.
समीक्षा सतीश बाळशंकर.
बाळशंकर.
आता तुझ्या मित्राचं नाव काय, इथं काय सांगितलं त्याने?
देवांश भाऊसाहेब नरवडे.
देवांश, तिने लक्षात ठेवलं ना, हुशार. क्लॅप क्लॅप करा तिच्यासाठी. Very good. चला हा, चला सुरू. हा, छंद लागला जीवाला.
याच्याकडे दे, याच्याकडे दे. हा, सांग तुझं नाव.
अन्वेष राजेंद्र गुंजाळ.
अन्वेष राजेंद्र गुंजाळ. काय नाव सांगितलं त्यांनी? अन्वेष राजेंद्र गुंजाळ. त्या दीदीने काय नाव सांगितलं? तिचं नाव काय आठवतंय का बघ बरं, आठवतंय का बघ बरं. तिने नाव काय सांगितलं? तू लक्षात ठेवायचं की नाही? हा, आता पुढच्या राऊंडला लक्षात ठेव. तिचं नाव काय सांगितलं आता लक्षात ठेवा, मी पुढच्या राऊंडला विचारणार आहे. हा, तो आठवणार आहे आता तिने नाव काय सांगितलं. चला ओके, चला. हा, चला याच्याकडे आला बॉल. आता याचं नाव काय सांग बाळा?
गणेश राजेंद्र आघाव.
गणेश राजेंद्र आघाव. याचं नाव काय आहे? गणेश. लक्षात ठेवा सगळ्यांनी, पहा बरं त्याच्याकडे, त्याचा चेहरा लक्षात ठेवा, त्याचं नाव लक्षात ठेवा. ओके, ते दीदीने काय नाव सांगितलं आठवतंय का तुला? बघ बघ बघ, आठवतंय का तिचं नाव? नाही आठवत? कोणी लक्षात ठेवलंय बघा, आपल्याला पुढच्या राऊंडला त्याला मी एक छानशी वस्तू भेट देणार. तिचं नाव जो कोणी सांगेल तो. हा, आठवा तिचं नाव. चला ओके, याचं नाव काय? हा, जुळली आता मित्रांशी भारी, आवडीने खातो आता भाजी भाकरी, आवडीने खातो आता भाजी भाकरी, चवीसाठी बर्गर नको. परत याच्याकडे चालव. तुला आठवलं का तिचं नाव? नाही आठवलं. तुझ्या आजोबांचं नाव सांग.
बबन.
व्हेरी गुड, टाळ्या वाजवा. आजोबांचं पण नाव माहिती आहे त्याला. मग आता वडिलांचं पूर्ण नाव सांग बरं, वडिलांचं पूर्ण नाव.
Rajendra Baban Aghav.
Very good, clap clap, मस्त. त्यांनी वडिलांचं पण नाव पूर्ण सांगितलेलं आहे. काय नाव सांगितलं त्यांनी? काय नाव सांगितलं वडिलांचं परत सांग.
राजेंद्र बबन आघाव.
राजेंद्र बबन आघाव. आजोबांचं पण नाव त्याला माहिती. चला ओके, सुरुवात. साठी बर्गर नको आता मला. आ, चला चला चला. हा, आता हिचं नाव ऐकूया आपण. हा, नाव सांग.
गुंजन मोहन बावा.
गुंजन मोहन बावा. काय नाव सांगितलं तिने?
गुंजन मोहन बावा.
Very good. आता ह्या दीदीने काय नाव सांगितलं आठवतंय का तुला? बघ बघ बघ.
नाही.
नाही आठवत. कोणाला आठवतंय बरं तिचं नाव?
तिचं नाव कोणाला आठवतंय? म्हणजे आपण काय करायला पाहिजे, आता तुमची मैत्रीण आहे की नाही क्लासमध्ये येणार की नाही, तिचं नाव तुम्ही लक्षात ठेवायचं. परत मी विचारते हा तिला नाव. हा, सांग तुझं नाव.
समीक्षा सतीश बाळशंकर.
समीक्षा सतीश बाळशंकर. आता लक्षात ठेवाल की नाही? चला ओके, चला व्हेरी गुड. चला खेळा करा. छंद लागला जीवाला, खेळण्याचा छंद लागला जीवाला. चल त्याच्याकडे चाल, परत लक्ष ठेवायचं. छंद लागला जीवाला. हा, काय नाव तुझं?
समृद्धी हरिहर बिरादार.
समृद्धी हरिहर बिरादार. हिचं नाव काय आहे? समृद्धी. आता समृद्धी या दीदीने नाव काय सांगितलं?
समीक्षा.
व्हेरी गुड, टाळ्या वाजवा तिला. समीक्षा नाव आहे तिचं. छान, ती लक्षात ठेवलं बघा. हा चला सुरू. चला जीवाला. हा याच्याकडे आला. नाव सांग.
विराज सुनील वझे.
विराज सुनील वझे. बर, याने नाव काय सांगितलं? आठव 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 आठव.
गणेश.
व्हेरी गुड, टाळ्या वाजवा. त्याने नाव मित्राचं लक्षात ठेवलं. चला ओके, चला. हा, प्रेमाने आई घे आता माझी पापी, प्रेमाने आई घे आता माझी. हा व्हेरी गुड. याच्याकडे दे, याच्याकडे बॉल होता. हा घाबरू नकोस. नाव काय तुझं?
हर्ष निलेश बोरसे.
काय?
हर्ष निलेश बोरसे.
हर्ष निलेश बोरसे. हर्ष, हर्षचा अर्थ काय माहिती का रे? कसं ठेवलं आईला नाव विचारलं का तू? हर्ष म्हणजे काय? हर्ष, मला हर्ष झाला, मला आनंद झाला. तुझ्या नावाचा अर्थ काय आहे?
आनंद.
व्हेरी गुड. हर्ष म्हणजे आनंद. याचं नाव लक्षात ठेवा बरं का. काय नाव याचं? हर्ष. व्हेरी गुड. चला ओके. सोडण्यासाठी नाही आता पापी,
मोबाईल सोडण्यासाठी नाही आता काठी, हार जीत.
व्हेरी गुड. हिच्याकडे होता बॉल. हिच्याकडं. हा, हिला संधी. हा,
ओवी विशाल लांडगे.
ओवी विशाल लांडगे. तिचं नाव काय आहे?
ओवी विशाल लांडगे.
बर, आता त्या दादानी नाव काय सांगितलं?
हर्ष.
हर्ष. हर्ष. आणि हर्षचा अर्थ काय सांगितला ग?
आनंद.
आनंद. व्हेरी गुड, टाळ्या वाजवा तिच्यासाठी. चला ओके, आता लास्ट गेम. हा चला ओके. हा चला. खेळ आता मला खेळ शिकवतो, खेळ आता मला खेळण्याचा छंद. हिच्याकडे दे, हिला संधी दे. हा,
ईश्वरी लिंबाजी जडगे.
ईश्वरी. हिचं नाव काय आहे?
ईश्वरी. आता पुढचं नाव सांगितलं का तू वडिलांचं?
भगवान.
ईश्वरी भगवान. आणि आडनाव काय?
लिंबाजी जेडगे.
आता तू काय म्हटली?
लिंबाजी भगवान जेडगे.
वडिलांचं पूर्ण नाव झालं लिंबाजी भगवान जेडगे. आजोबांचं नाव काय आहे?
मला माहिती का, आजोबांनाच माहिती ते.
आजोबांनाच माहितीये का? बर बर. तू आता वडिलांचं नाव काय सांगितलं बाळा?
भगवान, म्हणजे आजोबांचं नाव भगवान आहे.
भगवान. हा, मग आलं की तुला. आणि तुझ्या वडिलांचं नाव काय आहे?
माझ्या वडिलांचं नाव लिंबाजी भगवान जेडगे.
हा, म्हणजे हिच्या वडिलांचं नाव काय आहे? लिंबाजी. हिच्या आजोबांचं नाव काय आहे? भगवान. ओके, कळालं. आणि हिचं नाव काय आहे? कोण सांगते? ईश्वरी. व्हेरी गुड, टाळ्या. अशा प्रकारे आपण छान छान सर्व मुलांची नावं माहिती करून घेतली. आता या सगळ्यांनी एकमेकांशी काय करायची? मैत्री करायची. एकत्र डबा खायचा, छान पुस्तक एखाद्याने आणलं नसेल तर त्याला मदत करायची. बरोबर आहे की नाही? आणि शिकवताना नाही मित्राशी गप्पा मारायच्या, कळतंय का? खेळताना छान छान मैत्री करायची आणि छान छान अभ्यास करायचा. असाच खेळ प्रत्येक शिक्षकांनी किंवा पालकांनी आपण जर विद्यार्थ्यांशी बोलून करून घेतला तर आपोआपच रंजकता येईल आणि त्यांचा पहिला दिवस शाळेचा खूप छान छान जाईल. आणि मुलांना स्वतःचं पूर्ण नाव, वडिलांचं पूर्ण नाव, आईचं पूर्ण नाव, आपल्या दीदीचं दादाचं पूर्ण नाव हे सांगता येणं आवश्यक आहे. आपण उद्याच्याला जो खेळ खेळणार आहोत त्यात तुम्ही कुठे राहता, कसे येता, अशा या सगळ्या गोष्टींची माहिती तुम्हाला असली पाहिजे. हा खेळ आवडला का तुम्हाला? Very good. आता तुम्ही यातून काय शिकलात? आपल्या मित्राचं नाव लक्षात ठेवलं, बरोबर की नाही? चला ओके, आपण या सगळ्या खेळांचे जे व्हिडिओ करत आहोत, जे अभ्यासाचे व्हिडिओ करत आहोत, त्याचे QR code आपल्या पहिलीच्या कृती पुस्तिकेमध्ये आहेत, तर ती पुस्तकं सगळ्यांनी जरूर वापरायची, छान छान अभ्यास करायचा. Thank you.